आज व्यासपीठावरून शिंदे साहेबांना शब्द देणार आहे. आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद आहेत असं समजून मी सन्मान्य शिंदे साहेबांना काही शब्द देणार आहे, काही आश्वासन देणार आहे की साहेब, किती जरी टीका झाली, किती जरी शिवसेनेवर टीका झाली, काही जरी माझ्याबद्दल बोललं गेलं तरी तुम्हाला सांगतो साहेब, येणाऱ्या 3 तारखेला समोरच्यांचे सगळ्यांचे टांगे पलटी होणार आणि शिवसेनाच जिंकणार, एवढं तुम्हाला आज या निमित्ताने मी शब्द देतो. हा साहेब ओव्हर कॉन्फिडन्स नाहीये. आम्ही काम केलं वर्षभरामध्ये तुमच्या नेतृत्वाखाली, तुम्ही आम्हाला सभागृहात बोलायची संधी दिली, तुम्ही आम्हाला बाहेर बोलायची संधी दिली. आणि शिवसेनेत आल्यानंतर मी अनेक वेळेला बोलतो, अनेक पत्रकारांना बोलतो की माझी तब्येतच चांगली झाली. आणि तुम्हाला बघून साहेब जी ऊर्जा मिळते की जर आमचे साहेब 18-18 तास, 20-20 तास काम करू शकतात तर आपण का करू शकत नाही, आपण का नाही करावं? आणि म्हणून मागच्या वर्षभरामध्ये जेव्हा शिंदे साहेबांनी मला संधी दिली, खरं तर निलेश राणे मागच्या 10 वर्षामध्ये कुठेतरी फेकला गेला होता, कोणी किंमत देत नव्हतं. आणि 10 वर्षानंतर जेव्हा संधी मिळाली, ती संधी दिली कोणी? सन्माननीय शिंदे साहेबांनी दिली. कोण निलेश राणे, कुठे होता निलेश राणे, काय संबंध होता, लोकांनी ओवाळून टाकला होता. पण या शहरामध्ये, या मतदारसंघामध्ये निलेश मी तुलाच तिकीट देणार सांगणारा महाराष्ट्रामध्ये एकमेव माणूस आणि ते म्हणजे शिंदे साहेब. अनेक लोकांनी सांगितलं तुला तिकीट देतो, तू काळजी करू नको, आणि नंतर नजर चुकवायला लागले, नंतर गाड्या बदलायला लागले. निलेश मी अमुक अमुक ठिकाणी आहे, मी mumbai च्या बाहेर आहे, टर्न मारला नरिमन पॉइंटला तर समोरच भेटले. असे खोटे बोलणारे भरपूर आहेत, पण निलेश तुला मी तिकीट देणार म्हणजे देणार सांगणारे फक्त शिंदे साहेबच आहेत. ते मनाने जे बोललं ते मी करणार म्हणजे करणार. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, अशा माणसाची साथ देण्यामध्ये आम्हाला भाग्य समजतो आम्ही, आमचं हे भाग्य समजतो आम्ही. आम्ही का दिवस रात्र तडफडतो की नाही काहीतरी शिंदे साहेबांचं इथे नुकसान होऊ नये, जसं शिंदे साहेब अभिप्रेत आहे तसाच मतदारसंघ मी बांधला पाहिजे, माझ्यावर एकही डाग लागता कामा नये, मला काही मंत्रीपद नको, मला कुठलंही पद नको, फक्त शिंदे साहेब त्यांना माझ्याबद्दल गर्व असला पाहिजे, ह्याच्यासाठी मी हे सगळं करतो की माझ्या मतदारसंघातल्या माझ्या मतदारांना गर्व वाटला पाहिजे की बघा आमचा आमदार आहे, त्याच्यावर एकही डाग नाही, तो कधी भ्रष्टाचार करू शकत नाही, शहर जर हातात घेतलं तर तोच फक्त चालू शकतो. ह्याच्यासाठी येणाऱ्या निवडणुकीमध्ये जेवढं काय आहे तेवढं सगळं पणाला लावलं, एकही कोपरा सोडला नाही. ज्यांनी ज्यांनी शिवसेनेवर वार करायचा प्रयत्न केला त्याच्यावर फक्त एक वार नाही, त्याच्यावर दोन दोन वार केले, पण मी माझ्या पक्षावर वार होऊ दिला नाही. मी माझ्या मतदारसंघावर आज काय करणार आहेत, करून करून काय करणार आहेत तो आजचा विषय नाही. आज शिंदे साहेब व्यासपीठावर आहेत, त्याच्याबद्दल आपण बोलतच आलेलो आहोत. आज मी त्यांच्यासमोर नको ते विषय काढणार नाही.